गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घोसाळ्याची भजी करणार आहे. हे घोसाळे घेतले आपण, असं गोल गोल कटिंग करून घेतलेले. आपण आता पीठ भिजून घेऊ. बेसन पीठ घेतले, हळद घेतली, लाल तिखट आहे, मीठ टाकले आणि आपण ह्याच्या वाटणामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा आता ओवा टाकून पीठ घ पीठ घट्ट भिजून घेऊ. पीठ आता भिजून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये घोसाळी बुडून भजी करून घेऊ. भजी पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये, अशी मिक्स चांगली हे करून घ्यायची, पिठामध्ये बुडवून भजी पिठात बुडून त्याची भजी करून घेऊ आपण आता. अशी घोसाळी चांगली बुडवून घ्यायची जेणेकरून पीठ सगळ्या भजी घोसाळ्याला लागेल. भजीचं चांगलं मिक्स केलं, घट्ट भिजवलं की मग अशी भजी चांगली फुगून वर येते घोसाळ्याची. भजी फुल गॅसवर तळायची, नंतर बारीक गॅसवरती तळायची. भजी टाकली की चांगलं पीठ जर भिजवलेलं असेल तर अशी भजी फुगून वरती येते. तर ही भजी पूर्ण बारीक गॅसवर तळून घेऊ. प्रकारे तयार आहे आपली घोसाळ्याची भजी.